हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही आलो होतो आत्ता गावामध्ये. गावात आलेलो होतो, यांना एक पॅन्ट घ्यायची होती आणि शूज घ्यायचे आहेत. शूज आहेत चार.
शर्ट बघ
दाखवा, छान वाटते.
याच्यावर लोकर घातलेलं एकच नाही.
शूज घ्यायला आलो. एक ही पॅन्ट मला घ्यायची होती, यांना कार्गो, यांना ही आवडली होती. एकदा बघून गेले, म्हणे मला यातली घ्यायची. आता ही बघायला आलो तर यांना आवडली ही वाली जीन्स.
हे छान.
आता जीन्स झाल्या आहेत घरी अकरा जीन्स, आणि तरी तरी पण हे अजून जीन्सच घ्यायचं म्हणताय.
पंधरा
म्हणजे ती वेगळा कप कपडा त्याचा वेगळा आहे, जरा असा सॉफ्ट आणि जाड नाही आहे खूप जास्त पॅन्ट. तर त्यांना ती आवडली आणि आता मला म्हणताय की ही नाही ही घ्यायची. आणि आता असं चाललं आहे, ही नाही ही नाही, दोन्ही घ्यायच्या. आता बघू बाहेर येत आहे काय. आणि त्या दिवशी पण आलो घ्यायला, त्यावेळेस पण एक शर्ट घ्यायला आलो, चार शर्ट घेऊन गेलो. असंच असतं आमचं नेहमी. शॉपिंग करायला आलं का एक घ्यायचं असलं की हजार रुपयाचं घेतलं अस घ्यायचं असलं की तिथे दहा हजार घालून जातो. आणि याच्यावरनं आम्हाला मम्मी पप्पा खूप ओरडतात. एक वेळेस मम्मी नाही पण पप्पा खूप जास्त ओरडतात की तुम्ही खूप खर्च करता, खूप खूप खर्च करतात म्हणून. बघू,
कशी फिटिंग?
छान आहे. मग काय करायचं आता, एक घ्यायची का दोन्ही घ्यायच्या?
दोन्ही घ्यायची.
दोन्ही घ्यायच्या का? ट्राय करते दोन मिनटं.
दोन मिनिटं इथं इथं फोटो काढा.
चलो. तर असं काही आहे आमचं. आणि आता आमची तयारी चालू आहे उद्या पुण्याला जायची, कारण उद्या आहे सारंगचा बड्डे आणि बड्डेची चाललेली आहे शॉपिंग. नाही म्हणता येणार, पण आलं होतं एक घ्यायला, कारण यांना जायचं पण आहे. आता डेट पण जवळ येते, पंधरा दिवस तर असे निघून गेले, फक्त खाली पंधरा दिवस राहिलेत. आणि मग एक एक वस्तू घ्यायची ते तर नंतर घेण्यापेक्षा की चला आत्ता घेऊ. शूज घ्यायचे, शूज पण मी म्हणत होते आहेत ते वापरा, खूप सारे झाले, चार चार जोड त्यांचे नुसते स्पोर्ट्स शूज झालेले आहेत. आणि आपले जे कॅज्युअल हे आहे फॉर्मल ते एक आहे.
याच्या दुसरी शेड आहे का?
शेड आहे ना बाबा दुसरी पण,
याच्या दुसरी शेड आहे का?
त्यांनी दाखवलं होतं बघा मला आधी एक शेड.
ही वाली.
कोणता? ही पण आहे का?
हां तीच ना, वेगळा शेड.
चौतीस होते ना ही पण? कोणता
छान होती हीच,
ही सेम.
सेम आहे. मग तुम्ही जी बघितली ना तीच त्यांनी सेम काढून दिली, फक्त चौतीस नंबर दिला.
हा नको का?
जे आवडेल ती घ्या, तुम्हाला जे आवडतं तो घ्या. पण याच्यापेक्षा मला हाच छान वाटत होता.
हम्म,
डार्क आहे. आम्ही परीला झोपी लावून आलोय, कारण काल संध्याकाळी आम्ही गेलो, म्हणजे काल सकाळी आम्ही गेलो होतो शिबलापूरला आणि तिकडनं आल्यानंतर तिला सहा वाजता ताप आला. म्हटलं आता तिला बाहेरच नको काढायला, कारण उद्या जायचं आहे पुण्याला. त्याच्यात म्हटलं जर आत्ता बाहेर काढली पुन्हा ताप आला तर मग माझं तर जाणं कॅन्सलच होईल. त्याच्यामुळे म्हटलं चला तिला झोपी लावलं आणि मग आम्ही आलो. आता अजून काहीतरी बघतात ते बघा बरं का.
नाही बघा.
<laughs> ऐकलं ऐकलं, बिचारे साईडला जाऊन उभे राहिले. घ्या ना बाबा,
बघा
बघा
कपडा.
कपडा बघत होते. दोन पॅन्टचं बिल झालं होतं एकोणावीसशे एकोणपन्नास रुपये, डिस्काउंट करून भेटलेला आहे सतराशे चोपन्न रुपये. अशी काही आमची दोन पॅन्टची शॉपिंग झालेली आहे आणि आमचे आहो खूप जास्त खुश आहे. आता याच्याबद्दल मला पार्टी द्यायची मोमोजची, कळलं? होते माहितीये का बाबा मी पप्पा म्हटले भाऊन ते का बरं थांबणार आहे, म्हटलं त्याला शॉपिंग करायची आहे. पप्पा म्हणता पुण्याचे लोक पुन्हा सोडून संगमनेरला येतात शॉपिंग करायला आणि हा पुण्याला चाललाय का शॉपिंग करायला? म्हटलं हा, त्या त्याला माहित असेल एखादं दुकान ना. पप्पा काय म्हणता हा त्याला करू दे जाऊ द्या, पण तुम्ही अजिबात करायची नाही, तुम्ही बस करा म्हणे, तुम्ही नका करू.
म्हातारीला सांगायचं ना पोर तापली म्हणून.
सांगितलं मी काल, तुम्हाला कळायच्या आधीच त्यांना सांगितलं परील ताप आलाय म्हणून.
मग
मग मला म्हणे तुला मम्मी म्हणते तुला जीव घालती म्हणे पोरीमध्ये, एवढं ताप आला का लगेच पोरीला ताप आला, तो ताप आला तोंड सोडून देती हे करती म्हणे, हे गोलन ते म्हणे असे तापत असे खेळताना असे परत हे होतात म्हणे, तो खूप विचार करते. अजून काही परीला आम्ही औषध दिलेलं नाहीये, सकाळी दिलं होतं दहा वाजता.
ते नको सांगायचं.
फायनली आम्ही आलेलो आहोत आता मोमोज खाण्यासाठी.
डायरेक्ट स्टीम वाला दे ना पहिले, Peri peri veg.
काही खाते, वडापाव खावा, पाणीपुरी खावा, समोसा खावा, कचोरी खावा, जिलेबी खावा, मोमोज. मोमोज काय असतं?
नाव काही असू द्या पण टेस्ट छान आहे. मोमोज म्हणे वडापाव खावान हे खावान ते खावा. यांना अजिबात नाही आवडत, मला खूप आवडतं. जे मला आवडतं ते यांना नाही आवडत आणि जे यांना आवडतं ते मला नाही आवडत. वडे नाही वडे,
असणार
ते माझ्या तोंडालाच पाणी सुटलं. ती चटणी, लसणाची लाल मिरचीची चटणी, एक नंबर. तुम्ही खाणार? एक एक खा ना, एक एक खा.
आहे
<laughs> तोंड बघा यांचं, तोंड बघा यांचं. जाऊ दे, मी खाते.
ते बघून खायची इच्छा तरी होते.
मग घे ना बाबा, ते छान दिसतील तुम्हाला. पुन्हा एकदा नवरदेव हो आपण. घाला, घालून तर बघा ना. <laughs> खरंच घालतय बरं का. तुमच्या लग्नात सुद्धा असे नव्हते. तुमच्या लग्नाला होते असे? माझ्या लग्नात नव्हते घातले ना तुम्ही असे का बाबा?
असं सँडल आहे पहा बरं.
छान आहे हे, छान वाटतंय बाबा.
थोडं टाईट होतं ना.
थोडं लूज मध्येच घ्या, एक तर तुमचे पाय खूप दुखतात. हा छान दिसत होता, शपथ खरं सांगते. मग हा घ्या मंडोळेवाला, मंडोळे छान दिसतील.
केसा छान वाटेल.
घालून बघा ना.
अशा अशा याच्यात
तुमच्या हातातला आहे ना तो घालून एकदा ट्राय करून बघा.
बस नाही.
यात आहे का दादा मोठी साईज? याच्यामध्ये ब्राऊन दाखवा ना, कॉफी कलर.
याच्यात
त्याच्यात त्याच्यात तो घातलाय ना तो, त्याच्यामध्ये कॉफी कलर नाही का? नवरा माझा खुश.
काय दिसत?
दाखवा की आम्हाला, मस्त दिसतोय.
छान दिसतो.
हा
माझ्या नवऱ्याने स्वतःच्या लग्नात एवढे महागाचे शूज नव्हते घेतले आणि आता आता डायरेक्ट बाटाची कंपनी.
काय प्राइस आहे? बजेट वाढला.
वा, लग्न लग्नाला तुम्ही फक्त जास्तीत जास्त अकराशे पर्यंत घेतले असतील बाबा.
काय नाही रे, मोजडीच होती ती, दोनशे दोनशे रुपये अडीच.
मुझ अडीचशे अडीचशे दोनशे अडीचशे रुपयाची.
ते एक टाइम एक टाइम घालायची लग्नाला.
त्यात तुम्हाला माहिती होती मेवण्या पळवतील.
काय किंमत आहे?
हॅलो फ्रेंड्स, तर काल आलो होतो आम्ही पुण्याला. सारंगचा होता बड्डे, बड्डेसाठी. आणि आता थोडीशी बाहेर गेलो होतो मूवी बघायला. नितीन दादांचा मूवी आलेला होता, तो तो मस्त मूवी बघून आलो. आणि आता वाजलेत रात्रीचे नऊ आणि इकडे आम्ही आलेलो आहोत जेवण करण्यासाठी. तर बघा हे बसली माझी श्रीव आणि इकडे हे वीरची छान मस्त पावभाजी आली आहे. नका देऊ जा. तिकडे सारंग आहे, स्नेहल आहे. सारंग एका जागेवर शांत राहत नाही म्हणून फिरवती ती त्याला, तिकडे चिडचिड करते आता.